आहे तुमचं? झालं का जेवण मित्रांनो?
झालं का जेवण?
तुझं नाव सांग.
माझं नाव आदेश umesh pawar.
पवार. आणि आपण कुठे गेलतो मगाशी शेतात?
शेतात आपण वाड्यात ना कैरी तोडायला गेलतो ना.
कैरी तोडाय गेलता का?
मग तिकडून आपण तुला मग तिकडून आपण ना ना शंख दिसल्या.
शंख मिळाली का तुला?
बघ शंखे. मग
आणखीन काय काय केलं? झालं का मित्रांनो जेवण? लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. संघर्ष जिवनाचा खानापूरचा उमेश. आयुष आत्ता जेवलायच ना आयुष तू? आयुष जेवलाय तरी आयुषनी बाबांकडून त्यांच्या सुक्क चिकन आणलंय, बघू शकता मित्रांनो. <laughs> आता जेवण झालेलं आहे आमचं सर्वांचं, तरी बघू शकता तुम्ही आमची साजेरी मराठी मालिका लागली होती साजेरी म्हणून एक, तेव्हापासून आम्ही मांजराचं पिल्लू पाळलं होतं. घरच्यांनी बी तिचं नाव साजेरी ठेवलंय. <laughs> तिला बी जरा दिलं पाहिजे. चिकन खाती बघा ती.
हवा का मला बाबा आजी बाबा देत नव्हते ते.
कोण दिले? आदेश बोलतोय खाऊन टाक थोडस.
हे
एकच नंबर.
बाबा मस्त आहे. पप्पा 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 पप्पा
जेवण झालं का मित्रांनो? जरा स्टार्टर खातो.
पप्पा बाबा तू देत नव्हता, आज जेवून येतो का? उद्या दिली का? नंतर बोलले नाही.
आदेश झोपला. स्वागत आहे तुमचं. कमेंटचा ऑप्शन बंद झालाय मित्रांनो. या पटपट लाईव्हमध्ये या. आपले व्हिडिओ आवडतात का मित्रांनो तुम्हाला?
मांजराचं पिल्लू छोटंसं आणलं होतं आम्ही. म्याव म्याव करते बघा कसं. मांजराचं पिल्लू बघू शकता तुम्ही. छोटी नाही, आता मोठी मांजर झालेली आहे. हसमिली मॅडमचं आता भांडी बिंडी घासून झालेली आहेत आता जरा.
आता जेवण झाली आणि भांडी घासली.
हम्म. हम्म. बोला. आता तर जेवण झालं का तुमचं?
हाय.
जरा लांब जरा लांब.
तुमचं जेवण झालं का? मी आत्ताच जेवले आणि भांडी घासून आले.
पाहिजे.
आम्हाला पण ही मांजर रानावनातच घावली या. खूप छोटीशी होती मांजर. रोज असं चिकन, मासे, खेकडं असं खाऊन मोठी झाली ती. काय मग झाले का तुमचं जेवण?
पाणी.
तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात का? आमच्या दोघांचे कसे वाटले ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा.
गुड नाईट मित्रांनो, चला बाय.
आला का?
चला, गुड नाईट मित्रांनो, bye bye.
Good night, good night.